डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये ठाकरे गटाच्या खासदार कलाबेन डेलकर यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबतचा फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. त्यावेळी कलाबेन डेलकर यांनी कुटुंबासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यावेळी मात्र ही फक्त सदिच्छा भेट असल्याचं डेलकर यांनी सांगितलं होतं. मात्र तेव्हापासूनच कलाबेन डेलकर भाजपमध्ये जाणार का याबाबत तर्कवितर्क लढवले जात होते. पण आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आपल्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. यामध्ये भाजपकडून अनेक दिग्गज नेत्यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं. मात्र सर्वात मोठा आश्चर्याचा धक्का तर तेव्हा बसला जेव्हा भाजपने सध्याच्या ठाकरे गटाच्या खासदारालाच उमेदवारी दिली. होय, शिवसेनेच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या दादरा आणि नगर हवेलीच्या खासदार कलाबेन डेलकर यांना भाजपने उमेदवारी जाहीर करत ठाकरे गटाला पुन्हा एकदा जोरदार धक्का दिलाय. त्यामुळे दादरा आणि नगर हवेली या मतदारसंघाचा इतिहास, कलाबेन डेलकर यांची राजकीय कारकीर्द आणि ठाकरेंनी हा मतदारसंघ नेमका कसा मिळवला याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. दादरा आणि नगर हवेली लोकसभा मतदारसंघ हा दादरा नगर हवेली आणि दमण आणि दीव या केंद्रशासित प्रदेशातील दोन लोकसभा मतदारसंघांपैकी एक आहे. हा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. हा मतदारसंघ एकोणीसशे सदुसष्ट साली अस्तित्वात आला. सुरुवातीला एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसची सत्ता होती, तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत आणि दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंत भाजपनं या मतदारसंघावर वर्चस्व निर्माण केलं. मधल्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष खासदार आणि भारतीय नवशक्ती पार्टीने इथं सत्ता प्रस्थापित केली. परंतु हा मतदारसंघ जेव्हा अस्तित्वात आला तेव्हापासून डेलकर कुटुंबाची ह्या मतदारसंघावर पकड होती. कारण एकोणीसशे सदुसष्टच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत संजीवभाई डेलकर हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुका सोडल्या तर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार चार पर्यंत पुन्हा संजीवभाई डेलकर यांचे पुत्र मोहन डेलकर यांनी दोन वेळा काँग्रेसकडून, एक वेळा भाजपकडून आणि दोन वेळा अपक्ष म्हणून निवडणूक लढवत विजय मिळवला होता. त्यामुळे डेलकर कुटुंबीय आणि दादरा नगर हवेली लोकसभा मतदारसंघ हे समीकरणच झालेलं आहे. मात्र दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीतील पराभवानंतर मोहन डेलकर यांनी दोन हजार एकोणीसला स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. मात्र आपल्या खासदारकीचा कार्यकाळ पूर्ण करण्याआधी डेलकर यांनी दादरा नगर हवेलीचे तत्कालीन प्रशासक प्रफुल्ल पटेल यांच्या मनमानीला कंटाळून दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी दक्षिण मुंबईतील मरीन ड्राईव्ह मधील एका हॉटेलात आत्महत्या केली, असा आरोप कलाबेन डेलकर यांनी केला होता. त्यामुळे या आत्महत्येमुळे प्रफुल्ल पटेल यांच्यासह आठ जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान त्यावेळी हा मुद्दा महाविकास आघाडी सरकारने लावून धरला, ज्यामुळे मोहन डेलकर यांच्या मृत्यूच्या प्रकरणाची चौकशी वेगानं वाढली. त्या दरम्यान दोन हजार एकवीसची पोटनिवडणूक जाहीर झाल्याने मोहन डेलकर यांच्या पत्नी कलाबेन डेलकर निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आणि ठाकरे गटानं त्यांना उमेदवारी दिली. तर दुसरीकडे भाजपने महेश गावित यांना तिकीट दिलं. मात्र uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि सेनेचे अनेक मोठे नेते दादरा नगर हवेलीमध्ये तळ ठोकून बसले होते. त्यामुळे मोहन डेलकर यांच्या निधनानंतर मिळालेल्या सहानुभूतीमुळे कलाबेन डेलकर यांचा एकावन्न हजार मतांच्या फरकानं पोटनिवडणुकीत विजय झाला. मुळात दादरा आणि नगर हवेली लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. त्यामुळे भाजपची या मतदारसंघावर चांगलीच पकड आहे. त्यात दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही भाजपसाठी चारशे पारच्या टार्गेट बेसवर लढवली जाणारी निवडणूक आहे. अशात कलाबेन डेलकर कुटुंबाशी असलेले स्नेहसंबंध लक्षात घेता भाजपकडून कलाबेन डेलकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मुळात कलाबेन डेलकर भाजपात प्रवेश करणार ही चर्चा बऱ्याच दिवसापासून सुरू होती, कारण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा हे दादरा नगर हवेलीच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी कलाबेन डेलकर यांनी त्यांची भेट घेतली होती. तसंच शहांच्या स्टेजवरही त्या दिसून आल्या होत्या. त्यानंतर कलाबेन डेलकर या भाजपसोबत जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यात आता कलाबेन डेलकर यांच्या नावाचा समावेश भाजपनं आपल्या उमेदवारांच्या यादीत केलाय. त्यामुळे uddhav thackeray आता कोणती रणनीती आखणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha M T Bच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.